त्या ठिकाणी काम करणार आहे. भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळाली पाहिजे अशी आमची रास्त मागणी त्या ठिकाणी असणार आहे.
खुशालपणे त्यांनी ही जागा मागावी, परंतु परंपरागत ही जागा शिवसेनेची आहे आणि त्यांना जागा हवी असेल तर निश्चितपणे त्यांनी घ्यावी, लढावं. मग आम्हाला भोकरदन द्यावी, बदनापूर द्यावं.
हे बघा, पक्षवाढीच्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता हा आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत असतो. भारतीय जनता पार्टीचं काम, माझं काम हे प्रत्येक तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे. निवडणुका डिक्लेअर होणार आहे भविष्यकाळामध्ये, आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करणार आहे. भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळाली पाहिजे अशी आमची रास्त मागणी त्या ठिकाणी असणार आहे. परंतु महायुतीचे जे काही नेते निर्णय घेतील आणि युतीच्या संदर्भानं बैठका होतील, निर्णय होईल, तो निर्णय आम्हाला, नेत्यांचा निर्णय आम्हाला मान्य राहील. आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत राहू. कोणालाही असं वाटतं की माझा पक्षाचं काम जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये झालं पाहिजे, पक्ष वाढीस लागला पाहिजे, म्हणून आम्ही पक्षाचं काम या ठिकाणी करतो. आणि उमेदवारी मागणं हे काही गैर नाही. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता हा काम करत जर असेल तर तो निश्चितपणाने त्या ठिकाणी उमेदवारी मागत असतो.
स्वागत आहे त्यांच्या दाव्याचं. खुशालपणे त्यांनी ही जागा मागावी, परंतु परंपरागत ही जागा शिवसेनेची आहे आणि त्यांना जागा हवी असेल तर निश्चितपणे त्यांनी घ्यावी, लढावं. मग आम्हाला भोकरदन द्यावी, बदनापूर द्यावं. आम्ही जागा ते म्हणत असेल तर वरच्या पातळीवर जर विचार झाला असेल तर त्यांनी सांगावं, मांडावं बैठकीमध्ये. पण हे स्वतः सांगतात का अजून कोणी यांना सांगायला लावतं किंवा वरच्या पातळीवर हे होतं, याचा शहानिशा आम्हाला करावं लागेल. ठीक आहे, आम्ही भोकरदन आणि बदनापूरला तयार आहोत, आम्हाला त्या जागा द्याव्या.
बरं, आणि जालन्यात जागा भाजपला सुटली, तुम्ही भोकरदन लढणार?
नाही, त्यांना भाजपला पाहिजे असेल तर वरच्या पातळीवरून त्यांनी काय घ्यायची ते घ्या, पण आमची मागणी राहील मग आम्हाला भोकरदन आणि बदनापूर द्यावी.